अध्यक्ष महोदय, माननीय सुनील शेळके साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, लक्षवेधी आणली आहे, ती साधारण मौजे मंगरूळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील त्यांच्या मते अनेक सर्वे नंबर त्यांनी सांगितले आहे, पण जे काही संपूर्ण माहिती मी घेतली आहे त्यावर साधारण 35, 36, 37, 38, 41, 42, 46 त्यातले अध्यक्ष महोदय 35, 36, 37, 38 हे जे सर्वे नंबर आहे हे तर खाजगी सर्वे नंबर आहे. त्यावर त्यांनी 10 वर्षाचा खानपट्टा मंजूर करून घेतला, 11.22 हेक्टर आर्व घेतला, नंतर 4.95 घेतला, नंतर माननीय अध्यक्ष महोदय 41, 42, 46 जे या ठिकाणी नमूद केलं आहे की हे जे 41, 42, 43 आहे हे जे वनक्षेत्र आहे हे वनक्षेत्र ज्या ठिकाणी आता आपण झाडे लावण्याकरता राखीव ठेवतो, अफोरेस्टेशनचं हे वनक्षेत्र आहे, अफोरेस्टेशन झोन आहे, त्याच्यामुळं 37 आणि 38 सर्वे नंबरवर त्यांनी तात्पुरत्या परवानगी घेतल्या आहे. त्यामुळं परवानगी घेतल्या आहे का तर परवानगी घेतल्या आहे आणि त्यामध्ये जी परवानगी होती ती 3,63,681 ब्रासची परवानगी आहे आणि 3,61,775 ब्रास उत्खनन झालं आहे आणि त्यामुळे 1906 ब्रास अजूनही स्वामित्वाचं त्यांनी भरलं आहे, पण अजून ते उत्खनन झालं नाही आहे, अजून 1906 बाकी आहे. खरं तर यामध्ये एक चूक मात्र नक्की आहे की 41, 42 आणि 46 जे 3 सर्वे नंबर आहे ज्यावर फॉरेस्टची परवानगी न घेता किंवा हे वनक्षेत्र राखीव आहे तर त्या ठिकाणी उत्खनन झालं आहे, पण उत्खनन करताना परवानगी देताना ॲडिशनल कलेक्टरनी ही त्या ठिकाणी माहिती घेतली नाही आणि त्यांनी परवानगी दिल्यानंतर ते उत्खनन झालं आहे. तर या ठिकाणी जी परवानगी चुकीची दिली आहे 41, 42, 46 त्याची चौकशी आपण, कारण ते ॲडिशनल कलेक्टरनी दिली आहे, कारण ही ऑनलाईन अप्लिकेशन आली आहे, ऑनलाईन अप्लिकेशनवर मायनिंग ऑफिसरनी प्रस्ताव दिला आणि परवानगी मिळाली. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडी चौकशीची गरज आहे. मी निश्चितपणे विभागीय आयुक्ताच्या मार्फत ही चौकशी करून घेतो आणि जे सर्वे नंबर माझ्याकडे आहे 35, 36, 37, 38, 41, 42, 46 या व्यतिरिक्त सर्वे नंबर समजा माननीय विधानसभा सदस्यांनी जर म्हटलं त्याप्रमाणे असतील त्याची चौकशी आपण करू. आणि हे जे आपण सर्वेक्षण केलं आहे हे सर्वेक्षण BK Panmade यांच्या इंजिनिअरिंग कन्सल्टंटकडून केलं आहे. आपली मागणी आहे की ही शासनाच्या स्वतःच्या अधिकारात करावी सर्व सर्वेक्षण, आणि त्या खानपट्ट्यामध्ये अवैध उत्खनन झालं असेल, वनपरिक्षेत्रात झालं असेल त्यावर गुन्हे दाखल करावे, वृक्षतोडीबद्दल गुन्हे दाखल करावे, असं त्या ठिकाणी आपली मागणी आहे. तर या ठिकाणी झाडं तोडले याबद्दलही काही परवानगी घेतली नाही आहे, ते मान्य आहे. वनपरिक्षेत्रामध्ये जिथे आता वनपरिक्षेत्र म्हणजे काय तर अफॉरेस्टेशनचं आहे, म्हणजे जिथे आपण झाडे लावणार होतो, जागा मोकळी आहे, तिथे वन नाही आहे. काही त्या ठिकाणी शेड्यूल झाडं होते, काही नॉन शेड्यूल झाडं होते, ते तोडलेले आहे, त्याची परवानगी घेतली नाही आहे. पण याच्यामध्ये नक्कीच आपण विभागीय आयुक्तांची चौकशी करू आणि पुन्हा याचं पूर्ण मोजमाप हे या ठिकाणी करून साधारण एक महिन्याभरात आपण याचा संपूर्ण अहवाल आपण त्या ठिकाणी सादर करू.